Beed citizen live update.
Kaij तालुक्यातील जोला येथील मोहन ढाकणे नामक व्यक्तीचे गावातील एका व्यक्तीनं एक लाख ऐंशी हजार रुपये घेतले होते. ते पैसे परत देण्यास नकार देत मारहाण केल्याची तक्रार मोहन ढाकणे यांनी पोलिसांकडे केली होती. मात्र पोलिसांकडून कारवाई होत नसल्याचा आरोप करत आज बुधवारी मोहन ढाकणे हे पत्नीसह पेट्रोल घेऊन आत्मदहन करण्यासाठी केज पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. यावेळी त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी रोखल्यानं पुढील अनर्थ टळला. दरम्यान आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला पोलीस अधिकाऱ्यांकडून लातानं मारहाण केली जात असल्याचा व्हिडिओमधून दिसत असून हा व्हिडिओ व्हायरल झालाय. केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार ढाकणे यांनी आमच्याकडे तक्रार दिल्याची माहिती नाही, मात्र ते प्रकरण आता मिटवले. त्यांचा नव्वद हजार रुपयांचा आर्थिक व्यवहार होता असंही सांगितलंय. दरम्यान आठवडाभरापूर्वीच एका महिलेनं बर्दापूर पोलीस ठाण्यात अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. त्यानंतर आज पुन्हा केज पोलीस ठाण्यासमोर तोच प्रकार घडल्यानं स्थानिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहेत. स्थानिक पोलीस तक्रारदारांची योग्य प्रकारे दखल घेत नसल्यानेच त्यांच्यावर आत्मदहनासारखे टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ येत असावी असं देखील बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.